ब्रह्मसत्य जगन्मिथ्या हा सिद्धांत आदिशंकराचार्यांनी मांडला आणि तेव्हापासून आज तागायत ज्यांनी अध्यात्मशास्त्राचा अभ्यास केलेला नाही अशी सर्व मंडळी या विधानावर कायम टीका करत आलेली आहेत. टीका करणे हे भारतीय तत्त्वज्ञानाचं एक वैशिष्ट्य आहे. नित्यम तथैवच अशी सिद्धा सत्याची व्याख्या केलेली आहे की जे नित्य आहे, जे कधीही बदलत नाही, अपरिवर्तनीय आहे आणि कायम आहे, त्रिकालाबाधित आहे, ते सत्य. आणि मिथ्या म्हणजे जे क्षणोक्षणी बदलत चाललेलं आहे. तुम्ही आम्ही बदलत चाललेलो आहोत, हे विश्व बदलत चाललेलं आहे, हे पर्यावरण बदलत चाललेलं आहे, आपलं शरीर बदलत चाललेलं आहे. ज्या नात्यांसाठी आपण जीव टाकतो ती नाती बदलत चाललेली आहेत, अवस्था बदलत चाललेली आहेत, हे सर्व बदलत चाललेलं आहे, म्हणून ते मिथ्या आहे असं शंकराचार्य म्हणतात.